गौराईच्या नैवेद्यासाठी छान खुसखुशीत अशी सांज्याची पोळी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं marathi kitchenमध्ये. पारंपरिक पद्धतीमध्ये जे आहे ते गव्हाचा रवा काढून ही जी पोळी आहे ती केली जाते, पण आज आपण नेहमीचा आपला तयार रवा वापरून ही पोळी करणार आहोत, ज्याच्यामुळे पोळी अगदी झटपट होणार आहे. याकरता 2 कप रवा घेतलेला आहे. जो जाड रवा असतो तो घ्यायचा. हा जो रवा आहे तो कढईमध्ये 10 मिनिटं भाजून घ्यायचा. अगदी लालसर होईपर्यंतही थांबायचं नाही. रवा भाजल्याचा छान असा खमंग वास सुटायला लागतो. रवा थोडासा गुलाबीसर असा होतो इतपत याला भाजून घेतलं. त्यानंतर एखादा चमचा साजूक तूप रवा भाजताना घालू शकता, फारसं तूप याला लागत नाही. हे बघा, याप्रमाणे रवा असा भाजून झालाय. आता हा भाजलेला रवा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. आता इकडे जेवढा रवा आपण घेतला होता तेवढाच, म्हणजे 2 कप गूळ घेतलेला आहे. याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलं. गूळ पूर्णपणे वितळू द्यायचा. एकदा का गूळ वितळला, पाकाला छान उकळी आली की एक 5 मिनिट याला शिजू देत. पाकाला थोडासा चिकटपणा येईपर्यंत पाक जो आहे तो शिजवून घेतला. त्यानंतर हा जो पाक आहे तो थंड होऊ द्यायचा. पाक हलका कोमट असताना जो आहे तो रव्यामध्ये घालायचा आहे, अगदी थंडही नको. आता सगळा पाक एकदम न घालता अंदाज बघून थोडा थोडा पाक रव्यामध्ये घालायचा, म्हणजे मग मिश्रण जे आहे ते एकदम पातळ होणार नाही, बिघडणार नाही. रवा थंड आहे त्याच्यामुळं पाक जो आहे तो लगेच याच्यामध्ये ओढला जाणार नाही. हळूहळू हा जो रवा आहे तो पाक ओढून घेतो आणि पाकामध्ये छान असा मुरतो. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, तसेच 1 टेबलस्पून भाजलेल्या बडीशेपची पूड घातली, तसेच 1 टीस्पून वेलची पावडर घातली आहे. याच्यामध्ये सुंठ पावडरही घालतात. मिश्रण थोडंसं घट्ट झालं आहे, अजून थोडासा पाक याच्यामध्ये ॲड केला. जवळजवळ सगळा पाक मला याकरता लागला आहे. हे बघा, हे असं इतपत सैलसर हवं, खूप घट्टही असायला नको आणि अगदी पातळही नको आहे. आता रात्रभर हा जो पाक आहे तो रव्यामध्ये मुरू द्यायचा. याला झाकून न ठेवता वर एखादी चाळणी ठेवून द्या. हे बघा, सकाळी मिश्रण असं कोरडं झालंय, रवा पाकामध्ये पूर्णपणे ओढला गेलाय. याच्यामध्ये गाठी झालेल्या असू शकतात, तर मग या गाठी हातानं फोडून घ्यायच्या. आता सांज्याच्या पोळीसाठीचं जे पीठ आहे त्याकरता 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तसेच 1 कप मैदा घेतला. याच्यामध्ये अर्धा कप बारीक रवा घालायचा, चवीनुसार मीठ घातलं, तसेच 2 टेबलस्पून साजूक तुपाचं कडकडीत असं मोहन या पिठाला घालायचं आणि या पिठाची घट्टसर अशी कणिक भिजवून घेतली. हे बघा, खूप जास्तही घट्ट नाही आहे, लाटता येईल इतपत हे सैलसर आहे. आता अर्धा तासांसाठी हे जे पीठ आहे ते भिजवून घेतलं.
आता कणिक छान मुरल्यानंतर सांज्याचे जे ते असे छोटे छोटे बॉल एवढे गोळे करून घेतले. शक्यतो एकदाच हे जे गोळे ते करून घ्या, म्हणजे मग पुन्हा पुन्हा हात खराब होत नाही. त्यानंतर कणकेचा सुद्धा तेवढाच गोळा घेतला आहे. जेवढी कणिक तेवढाच सांज्याचा गोळा घेतला आहे. खूप जास्त भरायचं नाही, नाहीतर मग फुटण्याची शक्यता असते पोळी. थोडंसं गव्हाचं पीठ लावून याची खोलगट अशी पारी करून घेतली आणि मग याच्यामध्ये हा जो सांज्याचा गोळा आहे तो ठेवला. दाबून हा जो गोळा आहे तो पिठामध्ये असा बसवायचा आणि व्यवस्थित याला सील करून घेतलं. दोन्ही बाजूंनी भरपूरसं गव्हाचं पीठ लावायचं आणि हलक्या हातानं याची पोळी लाटून घ्यायची. मध्यभागी जास्त जोर द्यायचा नाही, शक्यतो काठ जे ते लाटायचे. एकदा दोनदा याला लाटून घेतलं की मग पोळीची बाजू पलटली. आता दुसरी बाजू जी जॉईंट आपण तिथे दिलं होतं ती लाटून घ्यायची आहे. याप्रमाणे दोन्ही बाजूंनी लाटलं की पोळी एकाच बाजूला जास्त जाड होत नाही, दोन्ही बाजू समान लाटल्या जातात. हे बघा, अधूनमधून थोडंसं पीठ भुरभुरत याला असं लाटून घ्या. पराठ्यांप्रमाणे खूप जास्त लाटायचं नाही, कचोरीप्रमाणे याला हलकंच लाटून घ्यायचं. सारण अजिबात बाहेर दिसता कामा नये, नाहीतर मग पोळी तळताना तेलात फुटू शकते. तळण्यासाठी तेल जे ते छान कडक असं तापवून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ही लाटलेली पोळी सोडली. पोळी फुगेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा. एकदा का पोळी फुगली की मग गॅस कमी करून मंद आचेवर याला तळून घ्या, म्हणजे मग पोळी छान खुसखुशीत अशी तळली जाते. जर का मोठ्या आचेवरच याला तळलं तर ती मऊ पडते. हे बघा, छान ब्राऊन रंगावर खरपूस अशी ही जी पोळी आहे ती तळून घ्यायची. तळल्यानंतर पोळी पूर्णपणे थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतरच ती छान खुसखुशीत अशी होते. आता ही जी पोळी आहे ती चुकण्याची शक्यता असते, ती म्हणजे तळताना पोळी जी आहे ती तेलामध्ये फुटू शकते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सांजा जो आहे तो जास्त ओलसर झालेला असू शकतो. सांजा जर का ओलसर असेल तर लाटताना सांजा बाहेर येतो आणि पोळी जी आहे ती तळताना तेलामध्ये फुटते. तर काय करायचं, याच्यामध्ये 2 चमचे गव्हाचं पीठ घातलं की मग गव्हाचं पीठ जे आहे ते पाणी ओढून घेतं आणि सांजा थोडासा कोरडा होतो आणि मग पोळी तळताना फुटणार नाही. दुसरं कारण म्हणजे पोळीला जर का कुठे जॉईंट आला असेल आणि सारण जर का वर आलं तर ही जी पोळी आहे ती तळताना तेलात 100% फुटणार. तर काय करायचं, लाटताना हलक्या हातानं लाटायचं, खूप जोर द्यायचा नाही. खूप जास्त पराठ्याप्रमाणे न लाटून घेता कचोरीप्रमाणे याला हलकं लाटून घ्यायचं, म्हणजे मग तळताना तेलामध्ये ती फुटणार नाही. पोळ्या जर का फुटत असतील तर पोळ्या तळून करण्याऐवजी तुम्ही भाजूनही करू शकता. तव्यावर थोडंसं साजूक तूप गरम केलं आणि त्यावर ही पोळी ठेवली. कडेनं तूप सोडून मध्यम ते मंद आचेवर पोळी छान खरपूस अशी भाजून घ्यायची. नेहमीच्या पोळीपेक्षा थोडीशी जास्त खरपूस अशी भाजून घ्या, म्हणजे नंतर छान खुसखुशीत अशी होते.
तर याप्रमाणे तेलात तळून न घेता साजूक तुपावर भाजून देखील सांज्याच्या पोळ्या तुम्ही करू शकता. दिलेल्या प्रमाणामध्ये एकूण 16 ते 18 छोट्या छोट्या आकाराच्या पोळ्या झालेल्या आहेत. हे बघा, मस्त अशी टम्म फुगली आहे आणि छान खुसखुशीत झाली आहे. आतमध्ये सांज्याचं सारण देखील भरपूर आहे, चवीला भरपूर गोड अशी आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.